नमस्कार, तुमचं स्वागत आहे DRV News मराठीमध्ये. मी गुणवंत दांगट. कुर्ला पश्चिम परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज या तलावाच्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सुरू आहे आणि यालाच स्थानिक नागरिकांचा विरोध आहे. यासाठी या स्थानिक नागरिकांनी आज Mumbai महानगरपालिकेचं जे कुर्ला एल सहाय्यक आयुक्तांचं कार्यालय आहे त्या कार्यालयावरती एक प्रकारचा मोर्चा आणला आहे. त्यांची काय समस्या आहे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि स्थानिक नागरिक त्या सुशोभीकरणाला काय विरोध करतायत हे देखील आपण जाणून घेणार आहोत.
आम्ही शिंगरेवाडी रहिवाशी, परत शिवनेरी, धनगोरा चाळ आणि असे जवळजवळ एक 2000 वस्ती आहे. तर ह्या रहिवाशांना सुशोभीकरणाच्या नावाखाली की आम्ही सुशोभीकरण करतो, एक वर्षापूर्वी 8 करोड रुपये खर्च, 8 करोड रुपये खर्च करून त्याचं 15 महिन्यात परत त्याचं आता संपूर्ण तो परिसर तोडून आता नवीन कामाला सुरुवात करतात. आणि आता असं माहीत पडायला लागलं की कालपासून की ते 12 फुटाचे खांब त्या भिंतीच्या ऐवजी ते 12 फुटाचे खांब वापरत आहेत. आणि सुशोभीकरणाच्या नावाखाली लोकांना आज मला सांगा, आज लोक 2000 वस्ती आहे आणि त्यांना आज हवा मिळत नसेल, एअर मिळत नसेल तर सुशोभीकरण हे कुठलं सुशोभीकरण? असं कुठं सुशोभीकरण असतं का? म्हणून आम्ही तिथले स्थानिक आमदार यांच्याशी संपर्क साधला असता तुम्ही BMC ward ऑफिसरला भेटा सांगितलं. आम्ही त्यांना भेटलो, ते म्हणतात असिस्टंट साहेब पवार साहेबांना यातलं सगळं काय आहे ते तुम्हाला गायडन्स करून याच्यावर तुम्हाला पर्याय सांगतील. त्यांना भेटलो, ते सांगतात अजून कोणते साहेब, हे सांगतात अजून कुठले साहेब. आम्ही सांगितलं की हे काम आमचं तोपर्यंत या विषयावर जर बोलणी फायनल होत नसतील तोपर्यंत हे काम थांबवण्यात यावं. हे काम चालू देऊ आम्ही देणार नाही, कारण आमचे टोटल 2-3 हजारची जी लोकवस्ती आहे ही सरळ मैदानात उतरतील. कारण हा प्रकार
एकूण जे सुशोभीकरणाचं काम आहे, नेमकं काय काम आहे आणि त्याचा तुम्ही विरोध का करताय, काय काम काय ते सांगा.
सुशोभीकरण म्हणजे की लोकांना याय जायला
वॉकिंग, हां हां
वॉकिंगसाठी बनवणार, परत कुंड्या लावून झाडं लावणार. आणि जे 8 करोडचं काम झालं होतं एक वर्षापूर्वी, ज्या लाईटी लावल्या होत्या सर्व लाईटी बंद आहे, एक पण लाईट पेटत नाही अजूनपर्यंत. आणि आता जे काम चालू आहे ते एकदम परत थर्ड क्लास कामच चालू आहे, व्यवस्थित काम नाही आहे. आज 3 महिने झाले काम चालू आहे नारळ फोडून, पण अजूनही त्या कामावर काय बरोबर ते काम दिसत नाही. आणि आता पब्लिकला हॅरॅसमेंट करायची लाईन आहे. ह्याच्या मागे कोणते मोठमोठे बिल्डर आहेत, ह्याचा कोणाकोणाचा हात आहे, याच्यामध्ये आता आम्हाला जनतेला प्रश्न पडला आहे. म्हणजे या लोकांसाठी तळं बनवत आहे की रहिवाशांसाठी बनवत आहे? अहो इथं रहिवाशांना जर हवाच मिळत नाही तर 12 फुटी पत्रा लावून जर तुम्ही 12 फुटी जर ते
नाही, हवा मिळत नाही म्हणजे नेमकं काय?
अहो तिथं भिंत उभी करतायत, ते भिंतीच्या नावाखाली ते 12 फुटाचे पाईप लावतायत, सिमेंटचे पोळ, सिमेंटचे पाईप, हां पालिका लावते,
हां, लावून पालिका लावते का? हां हां.
पालिका नाही असं नाही, माहिती नाही.
पालिकाच लावते. आता सध्या तरी पालिका, आमदार सांगतात पालिकांना भेटा, म्हणजे आयुक्तांना भेटा. तर आम्ही इथे भेटलो वॉर्ड ऑफिसरना, तर वॉर्ड ऑफिसर सांगतात पवारना, पण जे हे सगळे टोळवाटोळीचे उत्तर आहेत, व्यवस्थित कोण उत्तर देऊन नाही राहिलं. पण सध्या काम आता आम्हीच आजच्यापासून थांबवलेलं आहे.
की त्यांना सांगितलं की आमच्यासुद्धा आम्हाला बरोबर घेऊन आमच्याबरोबर मिटिंग करा आणि नंतर तुम्ही फायनलाइज करा, आपल्या मनाने काय करू नका.
अच्छा,
या विषयावर आता सध्या थांबवण्यात आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, थांबवण्यासाठी सांगितलेलं.
तुम्ही कुठे राहता ते सांगा प्रॉपर.
मी पण त्या रवी किरण सोसायटीमध्ये राहते, शीतल तलावाजवळच.
हां,
माझा पण दरवाजा तलावाकडेच आहे.
बर.
मग आमच्या दारांमधून ते लोक 12 ते 10 फुटी सिमेंटांचे पाईप उभे करतायत.
हम्म,
ते एवढे चिटकून उभे केलेत आता सध्या 5 ते 7.
हम्म,
आणि आम्ही इकडे आलो तर आता आमच्या पाठीमागे तिथे काम चालू आहे.
हम्म, हम्म,
आम्हाला हवा मिळणार नाही. जे काय कार्यक्रम करत होते सगळेजण तलावावरती, सगळेच करायचे, आम्हीच नाही.
हम्म, हम्म, हम्म,
मुलं खेळायची, जॉगिंगवाले जॉगिंग येऊन करायचे, सगळं करायचं. पण आता हे फक्त एकमेकांवरती नावं टाकून हा सगळा ह्यांचा अंदाधुंदी कारभार चाललेला आहे.
हम्म,
आणि ह्याच्यात मेन कोण आहे तो आम्हाला कळत नाही.
हम्म,
आता आम्ही इकडे आलो आहे तर आमच्या पाठीमागे तिथे काम चालू केलं आहे.
हम्म,
पोलीस लोक सहकार्य करत नाही, BMC सहकार्य करत नाही.
हम्म,
मग आता हे जर आम्ही पब्लिक लोकांनी, तिथल्या रहिवाशांनी जर हातामध्ये कायदा घेतला तर परत काय म्हणणार, तुम्ही काय कायदा हातात घेतला, मग आम्ही कोणाला ऐकणार नाही.
हम्म, हम्म. जबाबदार कोण? हम्म, हम्म.
बघा, त्याच्यासाठी मी काय म्हणते, हे आम्हाला इथे न्याय पाहिजे. आम्ही आता इथून गेल्यावरती परत कोण नाही, कोण कोणाचं नाही आहे.
पालिका वॉर्ड ऑफिसर भेटला होता नाही? आता आज तुमची भेट झाली होती ना?
नाही झाली, पण एकाची झाली.
भेट झाली.
तो सांगतोय माझं काम नाही, हे दुसऱ्याचं आहे.
अच्छा, हां.
आणि आता आम्ही कमीत कमी 2 ते 3 तास इथे बसून आहोत. लेडीज आहेत, जेंट्स आहेत, भरपूर जण आहोत, पण इथे कोणी कोणाची कदर करत नाही आहे.
पहाटेपासून इकडे आहे.
हां, कदर करत नाही. त्याच्यामुळे आता आम्हाला काय करायचं हे नेमकं समजून येत नाही.
पालिका अधिकाऱ्यांशी भेट झाली.
पालिका अधिकारी, हां,
पालिका आयुक्तांनी सांगितलं, म्हणजे इथं एक अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे आमचं काम नाही आहे, हे सेंट्रल डिपार्टमेंट करते तर आणि त्यांच्याशी आम्ही तुमच्याशी संवाद साधून देऊ आणि तेव्हापर्यंत काम थांबवायचंही आश्वासन दिले.
अधिकारी
पण ॲक्च्युली हे असं बघायला गेलं ना, हे हा तलाव हा BMCच्या अंडर असतो आणि BMCनी अप्रूव्हल दिल्याशिवाय कोणता पण डिपार्टमेंट काम नाही करू शकत.
तलाव BMC.
हे जेवढं आपल्याला माहिती आहे त्या हिशोबाने हे सत्य घटना आहे.
हम्म.
पण असं BMC अधिकारी असं टाळाटाळ करतात की ते बोलतात की आम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही, आम्हाला काही याच्यामधले माहीत नाही आहे, ठीक आहे आम्ही त्यांच्याशी संवाद साधू, तुम्हाला सांगू.
बरं, ते काय काम आहे आणि त्या काम झाल्यामुळे तुम्हाला काय त्रास होतो?
असं आम्ही एक काम असं आहे, यांनी जेव्हा तिकडे कामगार आलेले आणि कॉन्ट्रॅक्टरचे माणसं आलेले आणि ते नारळ फोडलेले, त्यावेळेला आम्ही 4-5 स्थानिक व्यक्तींनी विचारलेलं होतं की भाऊ हे काम काय कसलं आहे, कारण की तुमचं लास्ट एक्झिस्टिंग काम तुम्ही जे बोलतात आम्ही 8.5 करोड खर्च करून हे जे बनवलेलं आहे ते होऊन 6 महिने नाही झालं आणि तुम्ही परत आम्हाला आश्वासन देता की हे फ्लोअर आम्ही नवीन फ्लोअर टाकू, तुमच्यासाठी चांगलं बनवून देऊ, फ्लोअर झाडं लावू साईडने, ठीक आहे, कुंड्या बस.
हम्म, हम्म, हम्म,
कामगार आलेले आणि कॉन्ट्रॅक्टरचे माणसं आलेले आणि ते नारळ फोडलेले, त्यावेळेला आम्ही 4-5 स्थानिक व्यक्तींनी विचारलेलं होतं की भाऊ हे काम काय कसलं आहे, कारण की तुमचं लास्ट एक्झिस्टिंग काम तुम्ही जे बोलतात आम्ही 8.5 करोड खर्च करून हे जे बनवलेलं आहे ते होऊन 6 महिने नाही झालं आणि तुम्ही परत आम्हाला आश्वासन देता की हे फ्लोअर आम्ही नवीन फ्लोअर टाकू, तुमच्यासाठी चांगलं बनवून देऊ, फ्लोअर झाडं लावू साईडने, ठीक आहे, कुंड्या बसू, बसण्यासाठी स्थानिक सिनियर सिटीजनला चेअर लावू, ठीक आहे, इक्विपमेंट लावू म्हणून आम्हाला आश्वासन देऊन देऊन त्यांनी काम चालू केलेलं.
हम्म, हम्म,
पण तसं बघायला गेले तर हे 3.5 महिने चालू झालं की आता काम चालू होऊन 2 महिने तर काम बंदच होतं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता जे काम त्यांनी चालू केलं त्याच्यामध्ये हे काय केलेलं आहे की 12 फूटचे मोठमोठे पोल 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 हां पिलर 12 फूटचे जे मोठमोठे पोल आहे ते सिमेंट पाईप त्यांनी कंटिन्यू जॉईंट करून असं चालू, म्हणजे ते तिकडचे जे लेबर आहे ते त्यांनी त्यांना विचारलं, जास्त फोर्स करून विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे 400 पिलर साईडने लावणार आहे, म्हणजे गटारापासून म्हणजे 2 फूटचं भिंतीपासून 2 फूटचं अंतर सोडून ते पिलर लावणार आहे, त्याच्या पाठी 12 फूटचे पत्रे लावणार आहे.
पत्रे, हां, पोल, हां, पिलर,
ते पत्रे लावल्यामुळे आमचे जे स्थानिक कार्यक्रम व्हायचे इकडे, कोणाचा मयत व्हायचं, ठीक आहे, आम्ही 3D बांधायचो तिथं गल्लीमध्ये जागा नसल्यामुळे, ठीक आहे, हे
हां,
सार्वजनिक पूजा असेल,
सार्वजनिक पूजा असायची, ठीक आहे, ते आणि म्हातारे वयस्कर माणसं तिकडून ये जा करून तिथं हे करायचं, हां, ते सर्व गोष्टी आम्हाला प्रॉब्लेम आहे उद्या उठून, ठीक आहे.
येणं जाणं, हवा घेण्यात येते,
आणि आम्ही प्रत्येक गोष्ट विचारलं तर ते लोक पोलीस कंप्लेंट करतात.
हां,
हां ठीक आहे, आता आम्ही सकाळी विचारायला गेलेलो, जबाब विचारायला, बाबा तुमच्या अधिकाऱ्यांना बोलू, आम्हाला बोलायचं आहे, हे कोण काम करतं, तर त्यांनी पोलीस चौकीला फोन करून आम्हाला पोलीस चौकीत त्यांनी बोलवलं.
हां.
ठीक आहे, पोलिसांना म्हणजे ते लोक आमच्यावरती, आम्ही त्यांच्याशी एक पोलाइटली आम्ही त्यांच्याशी बोलतोय, पण ते काय करतायत, ते पोलिसांचा सहारा घेऊन स्थानिक <clears throat> वेगळ्या रहिवाशांना दाबायला प्रेशर करतायत.
प्रेशर करतात.
ते आम्ही पोलीस चौकीत पण गेलेलो, पोलिसांना बी आम्ही अक्षरशः सांगितलं काय सत्य आहे, ते पण सांगितलं की आम्हाला की तुम्ही BMC ward अध्यक्षांना भेटा. ठीक आहे, आम्ही आलो इकडे भेटलं आणि ते आता ते जे डिपार्टमेंट याच्यावरती काम करतायत, ठीक आहे, त्यांच्याशी मध्यस्थ करून याच्यावरती निकाल लावणार म्हणून सांगितलं. आता ते कधी लावणार, काय लावणार ते माहीत नाही अजूनपर्यंत.
तर Mumbai तील कुर्ला परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज हा तलाव आहे. या ठिकाणी Mumbai महानगरपालिकेकडनं सुशोभीकरण करण्यात येत आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु पालिका अधिकाऱ्यांना या नागरिकांनी भेट घेतली, पण पालिका अधिकारी म्हणतात ते BMC काम करत नाही आहे. या ठिकाणी थोडंसं एक संशयाचा भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा तलाव मूळचा Mumbai महानगरपालिकेचाच आहे, पण अधिकारी हे टोलाटोलीची उत्तरं का देत आहेत? गेल्या 3 वर्षापासून Mumbai महानगरपालिकेवरती निवडणुका झालेल्या नाही आहेत. महानगरपालिकेवरती हा प्रशासक नेमलेला आहे. या सगळ्या संदर्भात या छत्रपती शिवाजी महाराज तलावावरती खरं काम कोण करत आहे हे लवकरच नागरिकांच्या उघडकीस आणून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. मी Gunwant Dangat, DRV news, Mumbai.